मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य श्री समाधान देवरे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे सदस्य तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 व सातपूर परिसरातील 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता पपैया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुणवंतांचा सत्कार झाल्यानंतर विद्यार्थी व पालकांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी करिअर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शिवव्याख्याते सोपान वाटपाडे हे विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमास परिसरातील जास्तीत जास्त विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री समाधान देवरे यांनी केले आहे.
नमस्कार. तमाम 2025 या वर्षी सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10मधील जेही काही विद्यार्थी 10वी 12वी उत्तीर्ण झाले असतील अशा विद्यार्थ्यांचा आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे व रायगड प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या मी स्वतः यांच्या वतीने संपूर्ण विद्यार्थ्यांचा 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच त्यांना पुढील भविष्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी शिवचरित्रकार वाटपाडे सर यांचं आम्ही आयोजन केलं आहे. तसेच संपूर्ण विद्यार्थ्यांना मिसळ पार्टीचं नियोजन येत्या रविवारी दिनांक 13/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता सौभाग्य लॉन्स पपया नर्सरी या ठिकाणी केलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिमचे आमदार माननीय सौ सीमाताई महेशजी हिरे तसेच शहराध्यक्ष, मंडलाध्यक्ष, संपूर्ण पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. सर्वांना माझे आग्रहाचे निमंत्रण राहील की या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, महिला भगिनींनी आपण ह्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्यासाठी हजर राहायचं आहे. गुणगौरव म्हणजे काय? इतर ठिकाणी आपण सुरुवातीला जे 5-10 विद्यार्थी जास्त टक्केवारी वाटतात त्यांचा गुणगौरव असतो, परंतु आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे असं न करता एखादा विद्यार्थी जर 50% जरी मार्क मिळवत असेल त्याच्या पाठीवर थाप दिली गेली पाहिजे, कारण तो त्याच्या आयुष्यामध्ये कुठंतरी त्याचा शिक्षणापासून तो मूडऑफ नाही केला पाहिजे त्याचा. म्हणून आम्ही असं ठरवलं की आपल्या परिसरातील संपूर्ण पास झालेले विद्यार्थी जरी त्याला कमी मार्क मिळाले असतील तरीसुद्धा आमचं आमच्या प्रतिष्ठानचं एक उद्दिष्ट आहे की बाळा, दहावीला जरी तुला कमी मार्क मिळाले असतील तर तू परत चांगल्या जोशने 11वीला ॲडमिशन घे, 12वीला चांगले मार्क मिळव आणि चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ, तूच तुझा जीवनाचा शिल्पकार, असं ह्या आमच्या कार्यक्रमाचे एक घोषवाक्य आहे. आणि त्या उद्देशाने आम्ही संपूर्ण पास झालेले विद्यार्थी कुठल्याही भागातला असो, आपल्या सातपूरमध्ये कुठल्या जातीपातीचा असो, कुठल्याही शाळेतला असो, परंतु आम्ही संपूर्ण विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी गुणगौरव सोहळा व त्यांच्यासाठी मिसळ पार्टी व एक सर्टिफिकेट देऊन त्यांचा आनंद उत्सव द्विगुणित करणार आहोत. परंतु आमची ह्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना एक विनंती केली आहे आम्ही की येताना आपल्या आईवडिलांना घेऊन या कार्यक्रमाला, त्यांनासुद्धा कळू द्या की आपल्या विद्यार्थी, आपला मुलगा पास झाला तर त्याच्या पाठीवर थाप देणारे कुठेतरी भारतीय जनता पार्टी व देवरे कुटुंब आहे. तसेच आम्ही त्यांना एक विनंती केली आहे परत की बुवा त्यांचं मार्कशीट उद्या सायंकाळपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत आमच्याकडं जर त्यांनी मार्कशीट आमच्या रायगड प्रतिष्ठानचं जे ऑफिस आहे मौल्य हॉल शेजारी समोर त्या संपर्क कार्यालयामध्ये, समाधान देवरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांनी ते मार्कशीट जमा करायचं आहे. याचं एवढंच कारण आहे तुमची झेरॉक्स घेण्याचं. कारण काय असतो, आपल्याला किती विद्यार्थी पास झालं हे आकडा जरी असला परंतु विद्यार्थी किती येणार आहेत ह्या कार्यक्रमाचं नियोजन करायला जे आमचे नियोजन करते आहेत त्यांना जर आकडा लक्षात नाही आला तर काही विद्यार्थ्यांना जर ती गिफ्ट वस्तू किंवा मिसळ पार्टीमध्ये काही कमतरता भागली तर कुठंतरी माणसं नाराज होतात, विद्यार्थी नाराज नको व्हायला. म्हणून जो विद्यार्थी आमच्या रायगड प्रतिष्ठानच्या ऑफिसला त्याचं मार्कशीट जमा करत त्याचं नाव घेतलं जाईल, त्याची यादी बनवली जाईल, त्याचा यशोगात त्यांचा सत्कार केला जाईल आमदारांच्या हस्ते. म्हणून मी आज असं म्हणणं आहे की त्या विद्यार्थ्यांनी उद्या सायंकाळी जास्तीत जास्त शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत जे विद्यार्थी मार्कशीट जमा करतील त्यांचीच यादी आपण त्या कार्यक्रमामध्ये घोषित करू व त्यांना त्यांचा सत्कार करण्यात येईल. वेळेवर आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं आमच्यासाठी कठीण होऊन जातं, कारण आपण 200 विद्यार्थ्यांचा ठेवला, 400 आलं तर एवढं शक्य होत नाही. म्हणून माझी पुनश्च सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती राहील की तुम्ही केव्हाही एक झेरॉक्स आमच्या प्रतिष्ठानच्या ऑफिसला जमा करायची आहे, म्हणजे आम्हाला तुमची आकडेवारी कळेल, त्या आकडेवारीनुसार आम्ही संपूर्ण त्या कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत. एवढी सगळ्यांना विनंती करतो व पुनश्च आपल्या सर्व नागरिकांना मी एक विनंती करतो की आपला पाल्य, आपला मुलगा जरी कमी टक्के मार्क मिळाले असतील परंतु त्याला पुढील आयुष्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी येणारे आमचे मार्गदर्शक यांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी सगळ्यांनी यायचं आहे. व पुनश्च मी ज्येष्ठ नागरिक माझ्या बंधू भगिनींना आमच्या देवरे कुटुंबातर्फे मिसळ पार्टीचं आमंत्रण करतो. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला या व आम्हाला असंच तुमची आमच्या देवरे कुटुंबावर पाठीवर थाप मारा, म्हणजे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पाठीवर थाप देऊ असं सांगतो व सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही याल अशी अपेक्षा बाळगतो व आमच्या परिसरातील संपूर्ण शिक्षक, संस्थाचालक, मुख्याध्यापक यांनासुद्धा मी निमंत्रित करतो. त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाला यायचं आहे असं त्यांनासुद्धा आग्रहाची विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.